नाही, संगमनेर मतदारसंघातील प्रत्येक विभागाचा आढावा मी वेळोवेळी घेत असतो. त्यानुसारच आज सार्वजनिक बांधकाम विभाग, कार्यकारी अभियंता व त्यांचे सर्व डेप्युटी इंजिनियर असतील, ज्युनियर इंजिनियर असेल, यांचा मतदारसंघातील जे कामं सुरू आहेत ते सुरू असताना काही अडचणी येत आहे, त्या अडचणींच्यावरती समजून घेऊन ते प्रश्न कसे लवकर सुटतील यासाठी आमचा प्रयत्न सुरू होता. आज जो आपला अकोला रोड आहे, अकोला जातानीचा हा रस्ता खराब झाला आहे. बऱ्याचशा ग्रामीण भागामध्ये रस्त्यांना खड्डे पडलेले आहेत. तुमच्या इथं शहरातील सुद्धा एल आय सी बिल्डिंग जो आहे त्या भागातील रस्तेसुद्धा खराब झालेले आहेत. दुर्दैवाने या संगमनेर तालुक्यात काही ठराविक लोकांनी मक्तेदारी ठेकेदारीची करून ठेवली होती. एका ठेकेदाराने चार चार पाच पाच कामं आवतून धरल्यामुळं ते कामाचा चांगल्या पद्धतीने करत नव्हते, त्याचा दर्जा राहत नव्हता. आज अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना दिल्या, यापुढे कुठल्याही ज्या नियमानुसार कामं करणं गरजेचं आहे ते कामं झाले पाहिजे. दुरुस्ती कालावधी शिल्लक असताना जर ठेकेदार ऐकत नसेल तर त्याबाबतचा त्याचा प्रस्ताव करा. त्याच्या ज्या रकमा आपल्या शासनाकडे जमा आहेत त्याच्यावरती नवीन निविदा काढून ते रस्त्याचे कामं तत्काळ झाले पाहिजे. ज्या ज्या अनुषंगाने तुम्हाला अडचणी तिथं मी तुमच्या अधिकाऱ्यांच्या सर्वांच्या पाठीशी राहील. येणाऱ्या कालावधीत आपल्याला कुंभमेळासुद्धा लवकरच येतोय. कुंभमेळ्याच्या अनुषंगाने शिर्डी एअरपोर्टचा जो रस्ता आहे आपला निळवंड्यापासून जांभूळवाडीचा असेल, आज आपला वडगावचा इथला रस्तासुद्धा खराब झाला आहे, तळेगावचा सुद्धा रस्ता आहे. तर या रस्त्यासंदर्भातल्या सुद्धा त्यांना सूचना केल्यात आणि येणाऱ्या कालावधीमध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून निश्चित जिथं जिथं निधीची गरज आहे तिथं निधी आणून आपण या संगमनेर तालुक्यातील जे रस्त्याचं दुरावस्था झाली आहे ही लवकर सुधारून घेण्याचा व नवीन कामं करण्याचा प्रयत्न माझा राहणार आहे. तसेच काही ठेकेदार आज कामं जाणून बुजून अपूर्ण ठेवण्याचा प्रयत्न करताय. संगमनेरात परिवर्तन झाल्यानंतर आमदार बदनाम कशा पद्धतीने होईल, आमदारला बदनाम करण्याच्या अनुषंगाने काही ठेकेदार चुकीच्या पद्धतीने वागताय, तर या निमित्ताने त्यांना सुद्धा अधिकाऱ्यांच्या मार्फत समज देण्याच्या सूचना देण्यात आल्या. यापुढील कालावधीमध्ये जर ठेकेदार राजकारण करणार असतील, कामं बंद करणार असतील, कामं बंद ठेवणार असेल आणि त्याचा परिणाम जर आमच्या तेथील जनतेला त्याचा त्रास होणार असेल तर निश्चित त्या ठेकेदारांची गय केली जाणार नाही. त्यांना ब्लॅकलिस्ट करेपर्यंत माझा पाठपुरावा सुरू राहील.